पालकांनो, आपल्या पाल्याचा पाया भक्कम करायचा आहे? मग निवडा एक अशी शाळा जिथे मिळतात संस्कारांचे धडे आणि क्रांतीचे शिक्षण. शिक्षण, संस्कार आणि क्रांतीचा त्रिवेणी संगम. क्रांतीच्या भूमीत घडते उद्याची पिढी. क्रांतिसिंह नाना पाटील बहुउद्देशीय सेवाभावी संस्था संचलित Jijau Gyanmandir pre primary English school, Ishwarpur येथे केवळ पाठांतर नाही, तर बालवयातच शिक्षण आणि संस्कृतीची बीजे रोवली जातात. कारण आमचे ध्येय आहे क्रांतीसाठी शिक्षण. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा. या बातमीचे प्रायोजक आहेत जिजाऊ ज्ञान मंदिर, ईश्वरपूर.
आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M 24 तास.
रेठरे धरण परिसरात ऊसाच्या फडात आढळली बिबट्याची 3 पिले. रेस्क्यू टीमच्या सतर्कतेने सुरक्षित सुटका. वाळवा तालुक्यातील रेठरे धरण येथील ओझर्डे शिवारात ऊस तोडणी सुरू असताना बिबट्याची 3 लहान पिले आढळून आल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. रवींद्र शहाजी पाटील आणि सुनील बबन पाटील खंडूनाना यांच्या ऊसाच्या शेतात ही पिले सापडली असून रेस्क्यू टीमने तातडीने घटनास्थळी धाव घेत त्यांना सुरक्षितपणे ताब्यात घेतले आहे. मिळालेल्या माहितीनुसार ओझर्डे शिवभागात रवींद्र पाटील यांच्या शेतात ऊस तोडणीचे काम सुरू होते. ऊस तोडत असताना अचानक मजुरांना बिबट्याची 3 पिले दिसून आली. बिबट्याच्या वास्तव्याच्या धास्तीने परिसरात काही काळ भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. मात्र शेतकऱ्यांनी प्रसंगावधान राखत तत्काळ याची माहिती वन्यजीव रेस्क्यू टीमला दिली. माहिती मिळताच रेस्क्यू टीमचे सदस्य युनिस मनेर, गौरव गायकवाड, पांडुरंग उगळे, नामदेव शिंदे, शहाजी पाटील आणि प्रतीक पोळ यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. टीमने अत्यंत कौशल्याने आणि सुरक्षितरित्या त्या तिन्ही पिलांना ताब्यात घेतले. ही पिले साधारणतः काही आठवड्यांची असून त्यांना पुन्हा त्यांच्या मातेशी, बिबट्या मादीशी भेट घडवून आणण्यासाठी वन विभाग आणि रेस्क्यू टीम प्रयत्नशील आहे. ज्या ठिकाणी ही पिल्ले सापडली त्याच परिसरात त्यांना पुन्हा सोडण्याचे नियोजन केले जात आहे, जेणेकरून मादी बिबट्या रात्रीच्या वेळी त्यांना घेऊन जाईल. ऊस तोडणीचा हंगाम सुरू असल्याने शेतात वन्य प्राण्यांचे दर्शन होण्याचे प्रमाण वाढले आहे. अशावेळी घाबरून न जाता किंवा प्राण्यांना इजा न पोहोचवता तात्काळ वन विभागाशी संपर्क साधावा, असे आवाहन रेस्क्यू टीमच्या वतीने करण्यात आले आहे.